अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकार, निवडणूक आयोग आणि शक्तीपीठ महामार्गावर जोरदार टीका केली. विदर्भातील अधिवेशनातून धोरणात्मक निर्णय अपेक्षित होते, मात्र विदर्भाला काहीच मिळालं नाही असा आरोप त्यांनी यावेळी केला. विदर्भाला अधिवेशनातून शेतकरी व जनतेसाठी कोणतीही ठोस घोषणा नाही. योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी म्हणत दोन हजार चोवीसपर्यंत वेळ योग्य नव्हती का, असा सवाल यावेळी शिंदे यांनी केला. निवडणुकीचा स्वार्थ समोर ठेवून घोषणा होत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. अधिवेशनात बिल्डर धार्जिण्या घोषणा करून विदर्भाला उपेक्षितच ठेवण्यात आलं आहे. सरकार भ्रष्टाचार, घोटाळे आणि अत्याचारांमध्ये गुंतल्याची टीका यावेळी शिंदेंनी केली. मताचं राजकारण फार काळ टिकत नाही, जनता धडा शिकवेल. राज्य सरकार राज्याला दिवाळखोरीकडे नेत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. येणाऱ्या निवडणुका महाविकास आघाडीतच लढणार, मतविभाजन टाळण्यासाठी समन्वयातून जागा वाटप. येणाऱ्या निवडणुका महाविकास आघाडीतच लढणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच मतविभाजन टाळण्यासाठी समन्वयातून जागा वाटप केलं जाईल. शिवसेना मनसेकडून अद्याप प्रस्ताव नाही. मनसेबाबत निर्णय हा मुंबईपुरताच असेल. निवडणूक आयोगानं निष्पक्षपणे काम करावं. मतदार यादी वीस दिवसात दुरुस्त होऊ शकली असती, परंतु निवडणूक आयोगच माकडासारखे वागत आहे, अशी तीव्र टीका त्यांनी केली. सर्वत्र विरोधामुळे मार्ग बदलण्यात आला. तिजोरीत पैसे नसताना महामार्गाचा अट्टहास का, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. तसेच निवडणुका लोकशाही पद्धतीनं व्हाव्यात, आयोगाने निष्पक्ष राहावं अशी अपेक्षा व्यक्त करीत पत्रकार परिषदेचा समारोप करण्यात आला.
दरवेळेला बजेटच्या अधिवेशनाव्यतिरिक्त दरवेळेला पन्नास साठ सत्तर हजार कोटीच्या पुरवणी मागण्या जर येत असतील तर हे राज्य सुद्धा दिवाळखोरीमध्ये जायला वेळ लागणार नाही. मला वाटतं आता नऊ साडेनऊ लाख कोटीचं कर्ज आपल्या सर्व लोकांच्यावर या असलेल्या सरकारने साडेतीन वर्षामध्ये लादलेलं आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीला आम्ही आज लोकांमध्ये जागृती करणार आहोत की काही झालं तरी पैसा आणि सत्तेचा वापर करून सत्ता जिंकणाऱ्याला जनतेचं बंड झाल्यानंतर काय होतं याची प्रचिती आणून देण्याची वेळ आलेली आहे. त्याशिवाय ही लोक जनतेसाठी निर्णय घेऊ शकणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आणि म्हणूनच आज अमरावतीमध्ये आज ही बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आघाडीच्या माध्यमातून पुढे जाऊन निवडणूक लढवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. प्राथमिक चर्चा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी आमच्या सगळ्यांनी केलेली आहे. मग ती चर्चा करत असताना आज तो अंदाज अंदाज घेऊन उद्या परवा मुंबईला गेल्यानंतर संबंधित असलेला शिवसेना उबाठा, काँग्रेस आणि इतर मित्र पक्षाबरोबर चर्चा करून आम्ही शंभर टक्के अमरावतीला सुद्धा निवडणुकीला समोर जाणार आहोत.